घर बसल्या 5 मिनिटामध्ये आणि मोबाईलमध्ये तुम्हाला मतदान ओळखपत्र जर डाउनलोड करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे आणि त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जर लिंक व्हॅलिड नाही होत असेल तर या ठिकाणी वोटर ID हे तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे आणि पहिली वेबसाईट येईल त्या वोटर्स ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला इथं साइनअप हे बटन दिसत आहे, ह्या साइनअपवरती क्लिक करायचं आहे. साइनअपवरती क्लिक करून झाल्यानंतर तुम्हाला इथं सगळी माहिती टाकायची आहे. यामध्ये पहिला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली कॅप्चा आहे, तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, जसाचा तसा टाकून घ्या आणि कंटिन्यू यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहिला जे नाव आहे तुमचं फर्स्ट नेम ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं आडनाव म्हणजेच लास्ट नेम जे आहे ते टाकायचं आहे आणि रिसेंड OTP यावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर जो नंबर लिंक आहे त्या नंबरवरती तुम्हाला OTP गेलेला असणार आहे, तो OTP इथं टाकून व्हेरीफाय यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय करून झाल्यानंतर इथं लॉग इन बटन येईल, ह्या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक करून झाल्यानंतर इथं पुन्हा एकदा इपिक नंबर किंवा तुमचा मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर टाकून घ्या आणि जो कॅप्चा आहे तो टाकून घ्यायचा आहे. याच्यानंतर रिक्वेस्ट OTP हा जो ऑप्शन आहे यावरती पुन्हा क्लिक करायचा आहे. यानंतर त्याच मोबाईल नंबरवरती जो OTP गेला आहे तो इथं व्हेरीफाय करून लॉग इन करायचं आहे. व्हेरीफाय अँड लॉग इन यावरती क्लिक करून झाल्यानंतर इथं तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड असेल. खाली स्क्रोल करत आल्यानंतर इथं इपिक डाउनलोड हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचा आहे. यानंतर इंटर इपिक नंबर यामध्ये तुम्हाला जो मतदान ओळखपत्राचा नंबर असतो तो वोटर ID number इथं टाकायचा आहे. तो नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथं खाली सिलेक्ट हा जो ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि तुमचा जो स्टेट आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आता इथं महाराष्ट्र सिलेक्ट करतोय आणि सर्च यावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर इथं तुमच्यासमोर सगळी माहिती येणार आहे. तुमचा मोबाईल नंबर, नाव जे काय आहे ते सगळी माहिती तुम्हाला इथं येणार आहे. यानंतर तुम्हाला इथं खाली स्क्रोल करत यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचा आहे जो OTP आहे तो OTP. ठीक आहे, OTP verify करण्यासाठी त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जो नंबर गेलेला आहे तो OTP number इथं व्हॅलिड करायचा आहे, म्हणजेच व्हेरीफाय करायचा आहे.
याच्यानंतर इथं डाउनलोड EPIC हा जो ऑप्शन आहे यावरती पुन्हा क्लिक करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचं मतदान ओळखपत्र 5 मिनिटांमध्ये घर बसल्या आणि मोबाईलवरतीच तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी जे हाईप नावाचं बटन येतं त्यावरती नक्कीच क्लिक करा. ह्याच पद्धतीने तुम्हाला जर आधार कार्ड डाउनलोड करायचं असेल तर ह्या व्हिडिओवरती क्लिक करा.